नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. बऱ्याच महिलांचे प्रश्न आलेले आहेत की ताई एप्रिलमध्ये हप्ता आलेला नाही, मार्चमध्ये हप्ता आलेला नाही, किंवा मग मागच्या जुलैपासून आम्ही फॉर्म भरलेला आहेत, आम्हाला जुलैपासून हप्ता आलेला नाही. काही महिलांचं असं म्हणणं आहे फॉर्म अप्रुव्हल आहे तरी पण आम्हाला हप्ता आलेला नाही, किंवा तुम्हाला एप्रिलचा हप्ता आलेला नसेल, किंवा बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे ताई आमचा आधार नंबर चुकलेला आहे, आम्ही काय करायला पाहिजे. बऱ्याच महिलांचं म्हणणं असं आहे आमचा अकाउंट नंबर चुकलेला आहे, आम्ही काय करायचं आहे, बरोबर. तर या आणि अशा बऱ्याच प्रश्नांवरती उत्तरं आपण देणार आहोत. त्यातच मला एक सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न मला आलेला होता ना ताई, एका दादांनी मला कॉल केला होता, त्यांच्या संदर्भात सांगते. मला जळगावमधून एक कॉल आलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं होतं मला की ताई मला माझ्या बहिणीला या योजनेचा लाभ मिळत नाही, फॉर्म अप्रुव्हल आहे पण तरी सुद्धा लाभ मिळत नाही. तर त्यांना मी सांगितलं होतं की एकदा चेक करून घ्या, वेबसाईटला वगैरे फॉर्म भरला असेल तर. त्यांनी फॉर्म चेक केलेला आहे तर त्यांना तिथं असं आलेलं आहे ऑप्शन की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहात म्हणून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही, असं त्यांना तिथं ते ऑप्शन आलेलं आहे. आता जेव्हा त्या दादांचा मला फोन आला तेव्हा मी त्यांना विचारलं, त्यांनी मला सर्व ते स्क्रीनशॉट पाठवले, त्याच्यानंतर मला ती माहिती मिळाली. मी त्यांना विचारलं की इथं ते ऑलरेडी ऑप्शन आलंय ना, जर ते ऑप्शन आला असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तेव्हा त्यांनी मला एक असं बात त्यांनी सांगितलं की माझी बहीण कुठल्याच योजनेचा लाभ घेत नाही, मग हे ऑप्शन का आलं? मग मी त्यांच्याशी सविस्तर चर्चा केल्यावर मला एक माहिती त्यांच्याकडनं अशी मिळालेली आहे की त्यांच्या बहिणीचे जे सासू सासरे आहेत ना ते संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत. ऐका, लक्ष देऊन ऐका, खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगते. म्हणजे त्यांच्या बहिणीचे सासू सासरे जे आहेत ना संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत ज्या काही योजना येतात ना, बऱ्याचशा योजना येतात त्याच्यामध्ये, तर त्या योजनेचा लाभ ते घेत आहेत, म्हणून त्यांच्या बहिणीला संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत जे आहे ते तिथं आलेलं आहे की तुम्ही या योजनेचा लाभ घेताय. म्हणजे बहीण लाभ घेत नाही त्यांची, पण बहिणीचे सासू सासरे लाभ घेत आहेत. आता हे कशामुळे आलं असेल मला सांगा तुम्ही. तर त्याच्यामुळे आलं कारण त्यांनी जे रॅशन कार्ड दिलं आहे ना ते कुटुंबाचं रॅशन कार्ड दिलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजे एक तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाभ घेताय तर आपण कुटुंबाचे रॅशन कार्ड देत असतो ना, मग कुटुंबामध्ये आपल्या मुलांचं नाव असतं, सासू सासऱ्यांचं नाव असतं, नवऱ्याचं नाव असतं, बरोबर. तर त्या ताईबरोबर असं झालेलं आहे त्या की त्या योजनेचा कुठल्याच लाभ घेत नाहीत, पण त्यांचे सासू आणि सासरे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत आणि रॅशन कार्ड एक दिल्यामुळं त्या ठिकाणी त्या ताईला या योजनेचा लाभ मिळत नाही. आणि मग मी त्यांना सांगितलंही होतं मध्ये पण की तुम्ही एकदा जाऊन आपल्या महिला बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये भेट द्या. तर त्यांनी मला सांगितलं की मी एक महिन्यापूर्वी तिथे तक्रार दिलेली आहे, पण ते लोक सांगत आहेत की आम्ही काहीच करू शकत नाही. मी त्यांना परत एकदा सांगितलेलं आहे की तुम्ही जा त्या ठिकाणी, त्यांना सांगा की माझी बहीण लाभ घेतच नाही, तिचे सासू सासरे लाभ घेत आहेत. पण झालं कसं आहे माहितीये का, इथं आता इथं काहीच करता येणार नाहीये का, तर रॅशन कार्ड एक दिलेलं आहे ना, आता त्यांना रॅशन कार्ड विभक्त करावं लागेल जर ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर. आता रॅशन कार्ड जरी विभक्त केलं तर आता फॉर्म एडिट नाही करू शकत, नवीन फॉर्म भरू शकत नाही, आता काहीच करू शकत नाही.
त्यामुळं मी परत त्यांना सांगितलंय जायला. आता त्यांच्याकडनं जी काही मला अपडेट मिळेल येणाऱ्या काळामध्ये तेव्हा आपण सविस्तर त्याच्याविषयी बोलू. पण मी आता तरी सध्या हा प्रयत्न करत आहे तुम्हाला सांगण्याचं की बघा, जर तुम्ही असं रॅशन कार्ड दिलं असेल, कुटुंबामध्ये जर तुमच्या दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ जर कोणी घेत असेल, जसं संजय गांधी निराधार योजना आहे, जर कुटुंबामध्ये दुसरे कोणी लाभ घेत असेल तर तुम्हाला सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात म्हणून ऑप्शन येऊ शकतं. असं झालेलं आहे, असा मला फोन आलेला आहे. त्या दादांबरोबर या संदर्भात माझं सविस्तर बोलणं झालंय. त्यांना सांगितलं मी काय करायचं काय नाही, तर येणाऱ्या काळामध्ये कळेलच आपल्याला की काय होतं काय नाही. पण तुम्हालाही असं काही प्रॉब्लेम झालाय का नक्की मला कमेंट करून सांगा. सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. त्याचबरोबर तुमचे जे प्रश्न होते मला, जसं मी सांगितलं मी तुम्हाला अगोदर की तुम्हाला सांगितलं मी जसं की फॉर्म अप्रुव्हल आहे, 1 रुपया आला नाही, किंवा मग जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील, आता तुम्हाला एकच तुम्ही करू शकता ह्याच्या अंतर्गत, तुमचा कुठलाही या योजनेच्या अंतर्गत प्रॉब्लेम असू द्या आणि तुम्हाला आता एकही रुपया मिळालेला नाही तर तुम्ही सरळ सरळ तुमच्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये जा. त्या ठिकाणी ते अधिकारी बसवलेले आहेत या योजनेवर तुम्हाला मदत करण्यासाठी. त्या ठिकाणी जा, तुमची सविस्तर तक्रार त्या ठिकाणी द्या. तुमचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, पण कधी जर तुम्ही पात्र असाल, या योजनेच्या अंतर्गत जर तुम्ही पात्र असाल तरच तिथे जाऊन तक्रार द्या. जर तुम्ही जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, जर तुमच्या नावावर फोर व्हीलर नाही, जर तुम्ही ITR भरत नाही, बरोबर, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही गव्हर्नमेंट सर्व्हिसचा लाभ घेत नाही, अशा परिस्थितीमध्ये जाऊन तुम्ही तुमचा जो काही आहे तो ॲप्लिकेशन अर्ज त्या ठिकाणी देऊ शकता. महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये नक्की जा, त्या ठिकाणी तक्रार द्या. ते काय सांगतात ते मला सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि महाराष्ट्रातील जेवढ्याही महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय त्या पात्र आहेत, त्यांना एकही रुपया मिळत नाही, खूप सारी अडचणी आहेत, त्यांनी सर्वांनी जाऊन आपल्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये तक्रार द्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई हे बाल विकास अधिकारी कार्यालय कुठं येतंय, तर हे आपल्या जिल्ह्यामध्ये jiladhikari karyalay जिथं आहे ना त्याच ठिकाणी महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय असतं. हे अगोदर पण सांगितलंय, पण परत परत तुमचे प्रश्न मला येत आहेत म्हणून सांगते. त्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अजून एक आलेला आहे मला, जो विसरले, की ताई DBT करायलाच लागतं का? अगदी तुम्ही आता कुठल्याही योजनांचा लाभ घेत असाल गव्हर्नमेंटच्या, राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या, तर तुमच्या अकाउंटला DBT आणि KYC अनिवार्य केलेलं आहे. जर तुम्ही DBT आणि KYC केलं नसेल, तुमचं DBT inactive असेल तर तुम्हाला एकही रुपया योजनेच्या अंतर्गत मिळत नाही. फॉर्म अप्रुव्हल आहे, योजनेच्या पात्र आहात, पण एक रुपया आलेला नाही, त्यांनी त्यांनी जाऊन आपलं अकाउंट DBTशी लिंक आहे का पाहायचं आहे आणि ते ॲक्टिव्ह सुद्धा आहे का ते पाहायचं आहे. एकदा खात्री करून घ्या तुमचं अकाउंट DBTशी लिंक आहे का ते. आणि ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट होती जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. मला असं वाटतं तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. ह्याच्यामध्ये जर तुमचा अजून काही प्रश्न असेल तर नक्कीच मला विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा मी नक्की प्रयत्न करते. माहिती आवडली असेल तर चॅनलला अवश्य लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ह्याला एकही रुपया लागत नाही. व्हिडिओ पाहता आणि तसंच निघून जाता, तर असं करू नका. आपल्याला जर येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करायचं असेल योजनांच्या अंतर्गत किंवा कुठल्याही, आपण काही फक्त योजनांवरच काम करतो असं नाही, आपण सर्व विषयांवर काम करत असतो. फक्त योजनांवर माहिती द्यायचं कारण हे आहे की मी या योजनावर ऑफिशियली काम करते आणि तुम्हाला मदतही करते. बऱ्याच महिलांना मदतही झालेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि बऱ्याच महिलांकडे माझा नंबर सुद्धा आहे, त्यामुळे डायरेक्ट माझ्याशी कनेक्ट होऊ शकतात. तर नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमेंट बॉक्समध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला विचारा. परत भेटूया.